आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. न्हावरे येथे कारंडे कोळेकर तांबे वस्ती येथे सोमवारी दुपारी 2 वाजण्याच्या सुमारास भर दुपारी चोरट्यांनी घरफोडी करून 6 तोळे सोन्याचे दागिने लंपास केले. चोरट्यांनी कोळेकर तांबे वस्ती येथील जुगाबाई उमाजी कोळेकर आणि लीलाबाई दामोदर कोळेकर यांच्या घराच्या दरवाजाचं कुलूप तोडून चोरी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी जुगाबाई कोळेकर यांचा मुलगा शिवाजी कोळेकर आणि सून रुपाली कोळेकर आणि जाऊ लीलाबाई कोळेकर हे शेतात कांदे काढण्यासाठी गेले होते. दुपारी 2च्या सुमारास जुगाबाई आणि लीलाबाई या जावांची शेजारी शेजारी असलेली घरे चोरट्यांनी फोडली. चोरटे घरातील वस्तू अस्ताव्यस्त फेकत असलेल्या भाऊ कारंडे या 10 वर्षाच्या मुलांनी पाहिलं. त्यानं पळत जाऊन जुगाबाई आणि लीलाबाई या दोघींना सांगितलं. लीलाबाई आणि जुगाबाई या दोघी आणि मुलगा शिवाजी हे शेतातून घरी येईपर्यंत चोर दागिने घेऊन दुचाकीवरून पळून गेले होते. जुगाबाई आणि लीलाबाई या दोघींना दागिने चोरून नेल्याचं निदर्शनास आलं. दरम्यान नागरगाव येथील शेलारमाळा येथे सोमवारी दुपारी 2च्या सुमारास अशा स्वरूपाची चोरीची घटना घडली असून चोरीच्या घटनेत ऋषिकेश विठ्ठल शेलार यांचे 1.5 तोळ्याचे सोन्याचं गंठण आणि 4 ग्रॅम सोन्याची अंगठी चोरीला गेली आहे. त्यामुळे न्हावरे नागरगाव या दोन्ही परिसरात भर दुपारी अशी चोरी झाल्यामुळे नागरिकांमध्ये आणि शेजारील असणाऱ्या गावांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. तर याचा लवकरात लवकर बंदोबस्त पोलिसांनी करावा अशी मागणी नागरिकांकडून करण्यात येते आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कांबळे, नागरगाव.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.